Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Samu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
जसं मी लास्ट व्लॉगमध्ये मेन्शन केलेलं की समीरची नाईट शिफ्ट आहे आणि मग केक कापल्यानंतर त्याचं लगेच काम स्टार्ट झालं. चला भेटूयात नेक्स्ट डे. तर आमचा जो TCS holiday होमचा स्टे होता तो होता वाळवणमध्ये आणि आम्ही निघालो होतो एकविरा देवीचं दर्शन घ्यायला.
हाय, हॅलो, नमस्कार, good morning and welcome back to the new vlog. तर आज आहे ट्रिपचा दुसरा दिवस आणि आम्ही चाललोय एकवीरा देवीचं दर्शन घ्यायला, कारण आज समीरचा आहे बर्थडे. सो म्हटलं काहीतरी देवाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूयात.
माझे बर्थडे
आत्मजाचा पण बर्थडे आहे बरं का.
पप्पांचं नाही आहे.
बरं ठीक आहे, आत्मजाचा बर्थडे आहे. देवबाप्पाला जायचं ना? आत्मजा अशी आराम करते कारण तिला आता गड चढायचा आहे ना, हो ना?
अगदीच सकाळचे 9:30 वाजलेले, तरीही बऱ्यापैकी ऊन जाणवत होतं.
अजून पुढे जाऊ.
तर गड चढताना बऱ्यापैकी दुकानं लागतात आणि तिथे बबल विकायला होतं, तर आत्मजाला ते बबलच घ्यायचे होते म्हणून मग तिची अशी थोडी रडरड चालू होती आणि फायनली तिने ते घेतलेच.
तर अशा प्रकारे मस्त असं दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी जायला.
पळत पळत चाललं तर लई जोरात फिरतंय.
बर्थडे स्पेशल लंच करण्यासाठी आम्ही आलो होतो हॉटेल the किनारा विलेज इथे, जिथे सगळीकडे फार ऑथेंटिक असं वातावरण आहे. आणि हा आत्मजाचा एकदम सगळ्यात आवडता पार्ट. तिला जम्पिंग जपान म्हणजे जम्पिंग जपान म्हणते ती, मला माहीत नाही एक्झॅक्टली काय नाव आहे, पण तिला ते फार आवडतं. आणि बऱ्यापैकी तिकडचे सगळेच खेळणे एक्सप्लोअर केले. ऑलरेडी ऊन होतं बाहेर आणि बऱ्यापैकी चालू पण नव्हतं झालं, म्हणून मग तिकडे इतकं काही स्टाफ देखील नव्हता. पण तरीही प्रत्येक खेळण्याच्या ठिकाणी जाऊन आम्ही पाहत होतो की कसं काय आहे ते. त्यानंतर अगेन आत्मजाचं चालू झालं उड्या मारणं, कारण ती she just can't get over with it. Atmaja काही तिथून निघायचं नाव घेत नव्हती. मग परत तिला म्हणवणं चालू होतं की आम्ही चाललोय आता, तू इथेच राहा. मग नंतर ती शोधत शोधत आली. असं काहीसं तिला तिथून आम्ही बाहेर काढलं आणि निघालो घरी जायला. रात्री आत्मजासोबत केक नव्हता कट केला, म्हणून परत घरी आल्यानंतर केक कापला.
मी.
मी आहे मामा.
To me.
आई.
Happy
Happy birthday dear Atmaja, happy birthday to you.
Happy birthday Samu.
ते नको मला, मला हे घ्यायचं आहे.
त्यानंतर मग शतपावली करायला गेलो आणि अशा प्रकारे संपला आजचा आमचा दिवस. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.